पुढची बातमी बघूया. साई संस्थानच्या कर्मचारी सोसायटी निवडणुकीमध्ये विखेंच्या पॅनलचा धुव्वा उडालेला दिसतोय. साई संस्थान कर्मचारी सोसायटीवरती परिवर्तन पॅनलची सत्ता आता आलेली आहे आणि सर्व 17 जागांवरती परिवर्तन पॅनलने आता दणदणीत विजय मिळवलेला दिसतोय. तर ही बातमी आपण बघतोय, साई संस्थानच्या कर्मचारी सोसायटीच्या निवडणुकीमध्ये विखेंच्या पॅनलचा धुव्वा उडालाय आणि या सोसायटीवरती आता परिवर्तन पॅनलची सत्ता आलेली आहे. अधिक माहिती जाणून घेऊयात, prashant sharma आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. प्रशांत, परिवर्तन पॅनलने 17 जागांवरती विजय मिळवलेला कळतो आहे आणि मोठं सेलिब्रेशन सुद्धा होत आहे.
यामिनी, बरोबर आहे, कारण की विखे पाटलांच्या होम पिचवर विखे पाटील समर्थकांची गेल्या 20 वर्षापासूनची जी कर्मचारी सोसायटीवर जी सत्ता होती ती एका कामगार नेत्याने विठ्ठल पवार यांनी ती उलथून लावलेली आहे. त्यामुळे साहजिकच हा जल्लोष मोठ्या प्रमाणात बघायला मिळतोय. विखे पाटलांचे 2 पॅनल या निवडणुकीत उभे होते, मात्र त्या दोन्ही पॅनलना अवघी एक जागाही न मिळवता आल्याने कामगारांनी संपूर्णपणे ह्या निवडणुकीत विठ्ठल पवार यांना साथ दिल्याचं दिसून येत आहे. दुसरीकडे विखे विरोधकांनीही आमचा ह्या पॅनलला छुपा पाठिंबा होता, आतून आमचे यामध्ये अदृश्य हात होते, त्यामुळे दुसरीकडे विखे पाटलांच्याच होम पिचवर येऊन आता विरोधकांनी गणेश सहकारी साखर कारखान्यानंतर आता सोसायटीच्या निवडणुकीत दिल्याचं बोललं जातंय.
अगदी प्रशांत, तुम्ही सांगताय त्या पद्धतीने विखे पाटील यांच्या होम पिचवरच त्यांच्या पॅनलचा धुव्वा उडवलेला आहे, त्यामुळे हा किती मोठा धक्का आहे विखेंना.
तसं बघितलं तर विखे पाटलांच्या मतदारसंघातील शिर्डी हे महत्वाचं ठिकाण आहे आणि शिर्डी साईबाबा संस्थांच्या कर्मचाऱ्यांची ही जी संस्था आहे, अवघे 1600 जरी या निवडणुकीत मतदार असले तरी मात्र या सोसायटीची उलाढाल जी आहे ती 150 कोटीच्या आसपास आहे. त्यामुळं एक मोठी संस्था ही मानली जाते आणि गणेश सहकारी साखर कारखान्यानंतर आता ह्याही संस्थेत विखे पाटलांच्या समर्थकांच्या हातून सत्ता जाणं हा विखे पाटलांना एक प्रकारे मोठा धक्का मानला जातोय.
बरं, अगदी धन्यवाद प्रशांत या सगळ्या अपडेटसाठी. साई संस्थानच्या कर्मचारी सोसायटी निवडणुकीमध्ये विखे पाटील यांच्या पॅनलचा धुव्वा उडालेला आहे आणि आता परिवर्तन पॅनलची सत्ता आलेली दिसतीये. 17 जागांवरती आता परिवर्तन पॅनल हे विजयी झालंय. पुढची बातमी.